नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये, फॉरेक्स मार्केटमध्ये जर आपल्याला ट्रेडिंग करायची असेल किंवा काम करायचं असेल तर आपल्याकडे एक प्रॉपर सेटअप असणे गरजेचं आहे. जर का आपल्याकडे प्रॉपर सेटअप नसेल तर आपण कुठेही एंट्री करू आणि कुठेही ट्रेड घेऊन आपलं एस एल हिट होईल आणि असे अनेक एस एल हिट होण्याचं प्रमाण ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस आपलं कॅपिटल वाईप आउट होऊन आपण मार्केटच्या बाहेर फेकले जाऊ. याचं कारण का, आपल्याकडे प्रॉपर सेटअप नाही. पण मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याकडे एखादा प्रॉपर सेटअप असतो तरीसुद्धा आपले एस एल हिट होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. ह्याचं कारण काय माहिती आहे का? ह्याचं कारण एकच की मार्केट आपल्याला करतो ते trap. ज्या वेळेस मार्केट trap बनवतो आपल्यासाठी, त्या तो trap आपल्याला ओळखता न आल्यामुळे आपण त्या ट्रॅपमध्ये एंट्री करतो आणि ट्रॅपमध्ये एंट्री केल्यानंतर मार्केट त्याचं काम करतं की आपला एस एल हिट होतो. आणि असंच प्रकारे प्रॉपर सेटअप असूनसुद्धा आपले एस एल हिट होतात. याचं कारण एकच की आपल्याला trap ओळखता येत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल दाखवणार आहे की आपण trap कसा ओळखायचा आणि तो trap झाल्यानंतर, मार्केटने trap झाल्यानंतर टाकून झाल्यानंतर आपली एंट्री कशी करायची, हे तुम्हाला मी डिटेल स्क्रीनवर दाखवणार आहे. काल जो आपला ट्रेड झाला, जो आपण टेलिग्राम चॅनेलवर शेअर केला होता, तो ट्रेड घेण्याच्या अगोदर मित्रांनो एक मार्केटने trap केला होता आणि त्या ट्रॅपमध्ये खूप लोकं अटकली. मला सांगितलं की मला मेसेज आले की मी आम-, आमची एंट्री अगोदरच झालेली आहे, पण मित्रांनो त्यांचे एस एल हिट केल्यानंतर आपली एंट्री झाली. का तर मला माहिती होतं हा trap आहे. मित्रांनो, हे मी तुम्हाला सगळं डिटेल स्क्रीनवर दाखवतो की कसा मी trap ओळखला, जेणेकरून काय होईल, तुम्हालासुद्धा ते तो माइंडसेट तुम्ही यूज कराल, म्हणजे तुम्हालासुद्धा तो trap तशा प्रकारे ओळखता येईल. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण दा-, जाऊया स्क्रीनवर. आणि तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, टेलिग्राम चॅनल जॉईन, जॉईन करा. ते पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे त्यामधूनच जॉईन करा, कारण फेक आपल्या नावाची फेक टेलिग्राम चॅनल, अ, बाहेर उपलब्ध आहेत, म-, बनवलेले आहेत लोकांनी, त्यामुळे तिथे न जाता तुमच्यासोबत काहीतरी फ्रॉड होईल. त्यापेक्षा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही जॉईन करा. जे आत्ताच्या म्हणजे आजच्या दिवसाला जवळजवळ सात साडेसातशेच्या वरती सबस्क्रायबर आहेत, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, ना की फे फेक करू नका, म्हणजे इकडनं तिकडनं काही करू नका, त्यामुळं तुमच्याबरोबर फ्रॉड होण्याची शक्यता आहे. त्यामुळं तुम्ही आपलं ओरिजिनल चॅनल जॉईन करा. तर जाऊया आपण स्क्रीनवर आणि तुम्हाला डिटेल दाखवतो काय TRAP होता कालच्या ट्रेडमध्ये आणि तो आपण कसा अवॉइड केला तो. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि हा आहे गोल्डचा चार्ट कालच्या दिवसाचा, म्हणजे जवळजवळ सतरा तारखेचा. आज आहे अठरा तारीख आणि कालच्या सतरा तारखेला जो आपण ट्रेड बनला त्यामध्ये जसा TRAP बनला तो तुम्हाला मी मी कसा ओळखला हे तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा आहे सतरा जुलैचा चार्ट गोल्डचा. ओके, तर सतरा जुलैला साधारणतः पावणे एकच्या दरम्यान हा जो सेटअप आहे आपला तो सेटअप इथे बनला होता. आता तो काय सेटअप आहे तो तुम्ही आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ आहे, separate video A plus setup म्हणून, तर तो आपण शेअर केलेला आहे. तो काय मी इथे जास्त एक्सप्लेन करत नाही, जर का एक्सप्लेन करायला गेलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मित्रांनो, पावणे एकच्या दरम्यान हा जो एम आहे <clears throat> तो व्यवस्थित असा आपल्याला जसा पाहिजे तसा सेटअप बनला होता. त्याच्यानंतर बनल्यानंतर मी काय केलं की हा जो मिटिगेशन ब्लॉक आहे, हा जो ग्रीन तुम्हाला दिसतोय मिटिगेशन ब्लॉक, हा ग्रीन लाईन, तर त्याला मी काय केलं, एक बॉक्स मारून ठेवला होता. याचा हायपासून ते लोपर्यंत एक बॉक्स आपण ड्रॉ करून ठेवला होता. पुढे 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 आपण जसं मार्केट पुढे पुढे गेलं तसं त्याप्रमाणे आपण तो बॉक्स मार्क करून ठेवला होता. आणि तो ट्रेड हा सेटअप बनल्यानंतर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला हा बघा इथे मी शेअर केला होता की ह्या ठिकाणी आपली एंट्री बनू शकते. इथे मी असा रेशो लावून एक स्क्रीनशॉट त्याचा पाठवला होता. हे आहे आपलं टेलिग्राम चॅनल, सातशे चव्वेचाळीस सबस्क्रायबर आहेत. लिंकमधूनच तुम्ही जॉईन करा, कारण फेक लोकांनी बनवलेले आहेत माझा फोटो वापरून आणि आपलं <clears throat> चॅनेलचं नाव वापरून. तर तुम्ही ले डिस्क्रिप्शनमधूनच लिंकमधूनच तुम्ही जॉईन करा. तर अशा प्रकारे आपण टेलिग्रामला तो शेअर केला होता. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो झालं काय, जे लोक सपोर्ट रेजिस्टन्सवर काम करतात त्या लोकांसाठी मार्केटने एक TRAP बनवला होता. आता तो TRAP कोणता हे मी दाखवतो तुम्हाला. ही आहे ही आहे लेवल आपल्या एंट्रीची, हा बॉक्स म्हणजे आहे लेवल. आता मार्केटने काय केलं, त्या लेवलच्या आसपास आल्यानंतर तिथे एक बरोबर सेलिंग पॅटर्न बनवला. म्हणजे माय मार्केटने काय दाखवलं की बरोबर मी इथे टच केले, जवळजवळ या बाउंड्रीला टच टच केलेला आहे किंवा या लेवलला टच केलेला आहे असं दाखवलं मार्केटने. आणि इथून एक सेलिंग पॅटर्न बनवला, हा एम टाईप एक सेलिंग पॅटर्न बनवला होता. म्हणजे काय दाखवलं मार्केटने की इथे जे लोक सेल करायसाठी रेडी होती त्यांना काय दाखवलं की मी इथून चाललेलो आहे. आता मी इथून सेलिंग करत आहे. तुम्हाला ज्याला कोणाला सेल करायचे ट्रेड घ्यायचे असतील तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, ह्या पॅटर्नमध्ये खूप जणांनी ट्रेड घेतले की आता जवळजवळ टच केल्यासारखंच आहे. जो तो काय विचार करणार, रिटेल ट्रेडर काय करणार विचार, जवळजवळ ह्या लेवलला टॅप केल्यासारखंच आहे मार्केटने, त्यामुळे इथे ट्रेड घ्यायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर एक छोटीशी अशी स्ट्रॉंग अशी सेलिंग मार्केटने दाखवली. हा आहे TRAP, की एक म्हणजे सेलिंग पॅटर्न दाखवला, हा हा एक TRAP केला. त्याच्यानंतर ॲक्च्युअल सेलिंग दाखवली की स्ट्रॉंग सेलिंग, चांगल्या कॅन्डल. आता एवढ्या रेड रेड कॅन्डल बघितल्यानंतर आपल्यासारखा रिटेल ट्रेडर ज्या ज्याला TRAP ओळखता येत नाही तो एंट्री करणारच. ह्या कॅन्डलमध्ये खूप लोकांनी एंट्री केली असेल. ओके, आता ह्या ठिकाणी ज्यांनी एंट्री केली, सेल साईडची पोझिशन समजा ह्या कॅन्डलमध्ये केली तर एस एल कुठे लावणार तुम्ही? ह्या हायच्या वरती लावणार, थोडंसं वरती समजा, ठीक आहे, ह्या हायच्या वरती लावणार आणि तिथून मग तुम्ही ट्रेड घेऊन बसणार. ठीक आहे, मग मार्केटने काय केलं, ही सेलिंग दाखवल्यानंतर पुन्हा एक TRAP टाकला, पुन्हा एक TRAP टाकला, पण आपण तोपर्यंत एंट्री केली नव्हती. माझ्या लेवलला येईपर्यंत, मार्केट येईपर्यंत मी एंट्री करणार नाही, हा एक आपला ठाम निर्णय असतो. मला कुठे एंट्री पाहिजे होती की हा ही जी मिटिगेशन बॉक्सचा बॉक्स आहे मित्रांनो, मला त्याला टॅप केल्यानंतरच मी एंट्री करणार. जोपर्यंत त्याला टच करत नाही मार्केट तोपर्यंत माझी एंट्री करणार नाही. ह्या आणि जर का इथून मार्केटला जायचं असेल तर जाऊ दे, ट्रेड एखाद वेळ सुटला तरी जाऊ दे, सोडून देऊ, इथून हजार पॉईंट खाली गेला तरी जाऊ दे, पण माझ्या जोपर्यंत लेवलवर मार्केट येत नाही, सेटअपवर मार्केट येत नाही, तोपर्यंत मी एंट्री करणार नाही. हा एक आपला एक शिस्त, एक डिसिप्लिन आहे. त्याप्रमाणे मार्केटने बरोबर इथून काय केले, पुन्हा एक बाईंग दाखवली आणि ही जी लोकं सेलर्स लोकं बसली होती ह्या सेलिंग पॅटर्न बघितल्यावर आणि ही सेलिंग बघितल्यानंतर ज्या ज्या सेलर्स लोकांनी एंट्री केली होती त्या त्या सेलर्स लोकांचे स्टॉपलॉस मार्केटने हिट केले बघा. आणि बरोबर बरोबर मार्केट आपल्या लेवलला टॅप केलं. आपल्या लेवलला टॅप केल्यानंतर मार्केटची काय झाली, दोन कामे झाली. एक तर त्या त्या लेवलला टॅप झालं आणि दुसरं म्हणजे मार्केटने लोकांचे एस एल खाल्ले, मार्केटने पेट्रोल भरलं. बस, आता इथे जिथे मार्केटने लोकांना बाहेर काढलं तिथे काय केलं आपण, एंट्री केली आणि हे ह्याचा एस एल ह्याच्या वरती ठेवला, मिटिगेशन ब्लॉकच्या वरती ठेवायचा. त्या स्टे सेटअपमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेल मिळेल. बस, आणि आपण टार्गेट घेतलेलं आहे जवळजवळ एकशे तीस पिपचं काहीतरी मला टार्गेट मिळालं होतं. हे बघा, जबरदस्त. काल न्यूज होती, त्या न्यूजच्या कॅन्डलमध्येच आपला टार्गेट डन झालं. जर अजून होल्ड केलं असतं आणखी मिळालं असतं, पण ह्या लिक्विडिटी प पर्यंत मी टार्गेट लावलेलं होतं, त्याप्रमाणे आपल्याला टार्गेट मिळालं. पण कधी ज्या वेळेस मला हा TRAP ओळखता आला तेव्हा, जर का मार्केटने ही जी सेलिंग दाखवली होती, ही कशासाठी सेलिंग दाखवली होती, तर ही सेलिंग लोकांना TRAP करण्यासाठी. इथे स सेलर्स लोकांची एंट्री करून घेतली, त्यांचे एस एल इथे असतील आणि ते एस एल हिट केले आणि मग मार्केट आपल्या डायरेक्शनला निघून गेलं. हा TRAP, <clears throat> आता हा TRAP ओळखला मी कसा, म्हणजे कोणत्या जोरावर हा TRAP ओळखता आला, तर एकच की मा मी माझ्या सेटअपला मी कन्फर्म राहिलो, मला सेटअपवर विश्वास होता. जर का ह्या बॉक्सला, ज्या मिटिगेशन बॉक्स च्या बॉक्सला लेवलला टॅप करत नाही तोपर्यंत माझा तोपर्यंत एंट्री होणार नाही. जर का न टॅप करता मार्केट जात असेल तर जाऊ दे, मला काही देणं घेणं नाही. त्याप्रमाणे मी डिसिप्लिन राहिलो, एकदम शिस्तीत राहिलो, त्यामुळेच मी ह्या ट्रॅपमधून वाचू शकलो. नाहीतर मा माझे पण एंट्री इथे झाली असती फोमोमध्ये, माझा एस एल इथे असता, मार्केट माझा एस एल उडवलं असता आणि मग मार्केट गेलं असतं. तर मग मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये TRAP ओळखता आले पाहिजे. आणि ह्याच्यावर ट्रॅपपासून वाचायचं असेल ना तर एकदम प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो ना, आपल्या सेटअपवर तुम्ही प्रामाणिक राहा. तुमचा कोणताही सेटअप असो, मला असं म्हणायचं नाही की हा सेटअप फॉलो करा असं नाही म्हणायचं. जो काही तुमचा सेटअप आहे त्याच्याशी प्रामाणिक राहा, त्यांना डिसिप्लिन त्याची फॉलो करा, म्हणजे शिस्त फॉलो करा, त्याच्यामध्ये फोमोमध्ये एंट्री करायची नाही. सेटअप आल्याशिवाय मी एंट्री करणार नाही, तरच तुम्हाला ह्या ट्रॅपपासून वाचता येईल. नाहीतर मग मार्केट आपलं एस एल एकदा आपला एस एल हिट झाला की आपण परत एंट्री करायला आपलं हिंमत होत नाही. त्यामुळं आपण आपल्या सेटअपवर डिसिप्लिन राहा, त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या ट्रॅपपासून मार्केटच्या वाचता येईल. आणि अशा प्रकारे आपण काल हे सगळं तुम्ही बघू शकता, आपण टे टेलिग्रामवर सगळं अपडेट दिलं होतं. हे हे बघा, हे सगळं मी अगोदर हिंट दिली होती आणि त्याच्यानंतर हे सगळं नंतर मग मार्केटने इथे आपलं टार्गेट हिट केलेलं आहे. न्यूजच्या च्या कॅन्डलमध्येच आपलं टार्गेट डन झालेलं आहे. पण हे कधी मला TRAP ओळखता आला म्हणून. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही TRAP ओळखा, आपल्या सेटअपवर डिसिप्लिन राहा, त्यामुळे तुमचे एस एल हिट होणार नाही आणि तुम्ही प्रॉफिटमध्ये येण्याचं प्रमाण जास्तीत जास्त होईल. तर मित्रांनो हेच मला आजच्या व्हिडिओमधून दाखवायचं होतं की नुसता सेटअप असून आपल्याकडे उपयोग नाही, तर मार्केटच्या ट्रॅपपासून वाचणं गरजेचं आहे. आणि जर वाचायचं असेल तर आप अशा प्रकारे आपल्याला अलर्ट राहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल, याच्यातून काहीतरी तुम्हाला शिकायला मिळालं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपले सबस्क्राईब करा. तसेच आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, इकडनं तिकडनं जॉईन करू नका. तर मित्रांनो, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन लॉजिकसह. तोपर्यंत नमस्कार.